काय काय ग बसली तर कुठं बघा हो का. चिवडा सांडेल की मागवड. चिवडा खायचं चाललंय आमच्या दुपारच्या वेळी. हे शुभ्रा, शुभ्रा तर खायच्या नावाने बोमनीच तर खळी करत सुटली. तो का तिथं खाली कसं सांडलंय हे का, तिथं सांडून आली, आता वर सांडतीय. सांडती ना तू? सांडी मांडीच्याच कामाची आहे. गयांना बुसकाट टाकायचे. बुसकाट म्हणजे मकच सालपाट. शुभ्रा, गुड आफ्टरनून म्हण ग. Good afternoon. <laughs> October नाही, गुड आफ्टरनून. इकडे बघ, आफ्टरनून. शुभ दुपार. शुभ शुभ दुपार. हा, सोपं मराठी, सोपं इंग्लिश पण येतं, पण एवढं मोठे वर्ड्स येत नाही. एवढी छोटं बाळ होय शुभ्रा, तू छोटं बाळ आहे ना? बाळा तोंडाची रंगरंगोटी कशी केली बघा, हे का?
तेवढीच मटकी दोन घासाची.
तिखट लागली मला, ती खाल्लीच नाही. हसती कोण हसती?
अगं कढई
हा
कढई बी ठेवली दोन घासाची.
हा, काय ग, काय करू? चुप आहे. केस वाळायला ओली होती ती. आता वाजले ते 4:30. गुरांना खायला टाकायचं म्हणजे 5-6 वाजता पाणी पाजायला. कपडे वगैरे काढून आणल्या. ऊन एवढं वाढलंय. काल आणि परवा दिवशी 2 दिवस थोडं थोडं होतं, आज तर लईच ऊन लागते. लय म्हणजे लय चटाटतच आहे नुसतं. म्हणजे उन्हाळा सुरू झाला असं जाणवतंय. थंडी संपत आली आता, संपत आली म्हणजे संपलीच थोडक्यात. आणि उन्हाळा हो का, ऊन कसले कसं चमकतंय चकाचकाच तोंड आहे. कसं कडक ऊन आहे, भकास नुसतं पडलंय सगळं दारात. दारातनं घरासमोरचं बघू सुद्धा वाटत नाही इतकंच. तरी आमच्या दारात पेरूचं झाड, तिकडे एक मोठं झाड, परत ना 3 झाडं, गुलाबाची झाडं, घेवड्याचा येल, ही सगळं आहे इकडं. त्याच्यामुळे हिरवगार वाटतं, पण लांब बघितलं ना वाळले. चला, आईने काय केलंय घरात बघू. मला वाटलं चिवडाच खाताय, चिवडाच खाताय.
नाही बाय, दूध तापवलं, चहा केला.
हो का? चहा केला इकडं, भांडी घासायची, इकडं दूध तापवले. तोपर्यंत मी कपडे आणले काढून. उन्हात तर आता कपडे धुवून टाकले की तास दीड तासात कपडे घेऊन यावं लागतील होय, नाहीतर उन्हाने नुसतं पांढरे शुभ्र कपडे पडतात. काय असू, साडी, ब्लाऊज, परत ना शर्ट, पॅन्ट, शुभ्राचे कपडे, म्हणजे कुठलेही कपडे असू द्या, उन्हात लगेच पांढरी पडून जातात. आणि त्या झाडांना काय करती, भरती भरती डब्यात. इकडं बघ कसं चाललंय हो का भरायचं. खालचं भरती का आता? बर बर बर. काय सांडा मांडी सारखं चालूच असतं झाडून. छोटं बाळ अशा खोड्या करतं आमचं. तर असू द्या, येते गुरांना खायला टाकून, म्हणजे चहा प्यायला. भुसकाट 2 दिवस झालं, काल आज टाकलं नाही, ते टाकावं लागल.
मग काय टाकून फुसफाट त्यांना पुरतं टाक.
आप्पा ये नाही तर ऊस आणाय जायचंय गुरांना खायला. वाईस पंचायतीचं एक महिनाभर, महिनाभर काय येईल काढाय का आणायचं ती मकवान.
मकवान पुन्हा वैरण निघालं.
मकवान ही वैरण ज्वारी, म्हणजे ज्वारीची वैरण नाव, ज्वारीचीच की, ज्वारीची वैरण मकवान काय उली उली टाकायला होतं गुरांना.
तिथंच ठेव खाली. हम्म. हा.
कंटाळा आला नुसतं बसून बसून. आणि आता झाला दिवस मोठा पण झाला, ऊन पण सुरू झालं. होय आहे ऊन आज तर कसलं ऊन होतं.
हा.
आज दिवस पण जाता जाय नाही आणि ऊन पण लय या, असं कडक ऊन आहे. पार उशिरा उठून सगळं काम बीम आवरून एक एक झोपा खाऊन परत उठले तरी 3 साडेतीनच वाजले होत्या. आता वाजले 4 साडेचार, तास दीड तास झालं. शुभ्राला आज लवकर झोपून उठवली, संध्याकाळी लवकर झोपायची. उद्या आहे 26 जानेवारी. उठली लवकर, अहो, पोरगी मागं पडेल. <laughs> कोपऱ्या बसली तो का. <laughs> भीती वाटली, खरंच पडली असती. तिला काय अंदाज अजून सापडत नाही, कुठं पण बसती टुबुक दिशी. तर असू द्या, बाय बाय.